जीव लावला तुला होता मी, तरी तू धोका देऊन गेलीस. प्रेम किती कमी पडलं होत मला ते सांगून द्या लागत होत. मी सोडलं असत तुला ग, तू चोरून गेलीस दुसऱ्या पाशी. प्रेमाला माझ्या खेळणी समजून झाली दुसऱ्याची, झाली दुसऱ्याची, तू झाली दुसऱ्याची. आ नवीन रचना आहे, मी बनवलेलं गीत आहे, लाईक करायला विसरू नका दादा. विश्वास नाही ग जानू तुझ्या प्रेमावरी, विश्वास नाही ग जानू तुझ्या प्रेमावरी, तू देऊनी धोका मला हो, तू देऊनी धोका मला. प्रेम होणार नाही जानू कधी कोणावर मला, प्रेम होणार नाही जानू कधी कोणावर मला, प्रेम होणार नाही जानू कधी कोणावर मला. गोड गोड बोलून राणी प्रीत केलीस गा, काळजाला खेळणी माझ्या तू समजलीस गा. पिल्लो गा, खोटी नाटी शब्द घेऊन काळजात बसलीस गा, मला स्वप्न दाखवून तू दुसऱ्याशी झालीस गा. करदार सोडून जानू तुझ्यासाठी, घरदार सोडून जानू तुझ्यासाठी, तू बेमान झाली प्रेमाला, तू बेमान झाली माझ्या प्रेमाला. होणार नाही जानू कधी कोणावर मला, प्रेम होणार नाही जानू कधी कोणावर मला.